नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi news मध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील वाखरी हा जिल्हा परिषद जो गट आहे तो सातत्यानं चर्चेचा विषय ठरतोय आणि हा विषय चर्चेचा ठरण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे समाधान फाटे यांची उमेदवारी. खर तर समाधान फाटे हे एक शेतकऱ्यांचे आक्रमक नेते म्हणून समजले जातात, त्यांची तशी ओळख आहे. अनेक शेतकऱ्यांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्यांच्या उमेदवारीमुळे वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांना प्रामुख्याने त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि आपला चळवळीतला नेता, आंदोलन करणारा नेता जर उद्या जिल्हा परिषदेमध्ये जाणार असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू, अशा पद्धतीची भावना सध्या जिल्हा परिषदेच्या या वाखरी गटामध्ये दिसते. त्या अनुषंगानं मला समाधान फाटे यांच्याशी बोलायचं आहे. नेते नमस्कार.
नमस्कार.
खर तर आम्ही तुम्हाला चळवळी करताना बघितलंय, उपोषण करताना बघितलंय. आताच काही महिन्यापूर्वी ती वाखरीच्या पालखी तळावर पाक जीवावर उदार होऊन शेतकऱ्यांसाठी उपोषण केलं आणि त्याचा मोबदला होता शेतकऱ्यांना मिळाला. मात्र हे चळवळी करत करत, आंदोलन करत करत आपण सुद्धा वाखरीच्या जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार असावं हा विचार कुठनं आला आणि त्या पाठीमागची भूमिका काय आहे?
त्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की सातत्यानं या शेतकऱ्या होणारा अन्याय, म्हणजे त्या शेतकऱ्याला गुलाम बनवायचं, त्याच्यावर मोठा अन्याय करायचा, जेणेकरून त्याचा ऊस त्यानं रात्रंदिवसा सांभाळायचा. परंतु ज्या वेळेला कारखान्यावर गेल्यावर त्याचा 2-2, 3-3 टनांना काटा हाणला जातोय, त्याच्यावर मोठा अन्याय होतोय. मला त्या जिल्हा परिषद मध्ये जाऊन मला घावगाण्या काटा बसवायचा आणि 100 टना माग जी 10 टन काटा हाणला जातो या 30,000चं नुकसान होतंय शेतकऱ्याचं, ती वाचवायचं, ही माझं स्वप्न आहे. आज जिल्हा परिषदच्या शाळा उद्ध्वस्त व्हायला लागल्या, त्यात पोरं कोणाची ती शेतकरी पोरं आहे ती, म्हणजे शेतकऱ्यांची मुलं सुद्धा अडाणीच राहिली पाहिजे. मग आम्ही सुधारणार कधी? म्हणून मला जिल्हा परिषदच्या शाळा सुशोभीकरण करायचं आहे की त्याच्या शाळा उद्ध्वस्त व्हायला लागली आज. आज काय काय शाळेमध्ये मास्तर नाहीत. दुसरी गोष्ट, आरोग्य, गोरगरीब आपला माणूस दवाखान्यात जायचं म्हणलं तर आरोग्य केंद्र व्यवस्थित नाही, ती मला काम करायचं आहे. शेतकऱ्यासाठी भयानक अवस्था ह्या कारखानदारांनी करून ठेवली आहे, त्याला न्याय मिळवायसाठी मला जिल्हा परिषद मध्ये आवाज उठवायचा आहे आणि जिल्हा परिषद सदस्य काय असतोय ते एकदा जिल्ह्याला दाखवून द्यायचा.
आता तुम्ही यापूर्वी तुम्हाला काम करायचा अनुभव आहे, म्हणजे तुम्ही काम कशा पद्धतीने केलं तर रस्त्यावरच्या लढाया लढलाय, उपोषण केली, आंदोलन केले. आता मात्र तुम्हाला प्रशासनात जाऊन काम करायचं, तर काय तुम्हाला हे आव्हान वगैरे वाटतं का? हे पिलू
मला काय सुद्धा आव्हान वाटत नाही. 34 कारखानदाराला 12-13 आमदारांना मी गुडघं टेकायला लावलेला माणूस आहे. जिल्हा परिषदचं म्हणजे माझ्या पुढे प्रशासन किरकोळ आहे.
ती का काम करू शकत नाही त्यांना वाकवीन मी तिथं बसून. म्हणजे मी काय कुणाच्या आरी जाणारा माणूस नाही किंवा कुठल्या तरी एखाद्या नेत्या छत्राखाली नाही त्याच्या जीवावर. मी माझा नेता ही माझी जनता, माझा शेतकरी, सामान्य गोरगरीब, दीनदलित, त्याच्यासाठी मी आवाज उठवणार. मी कुणाला भेणार नाही.
पण आता तुम्ही मला वाटतं किती वर्ष झालं चळवळीत काम करताय?
मी 17-18 वर्ष झालं काम करतो.
17-18 वर्ष झालं तुम्ही चळवळीत काम करताय, लोकांसाठी काम करताय. मात्र आता जी तुमची उमेदवारी जी अपक्ष आहे, खरं तर 17-18 वर्ष एक माणूस सतत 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 काम करतो आणि कुठलाही पक्ष त्यांना उमेदवारी देऊ शकत नाही, एखादी संघटना त्यांना त्यांचा एबी फॉर्म देऊ शकत नाही, तर ही वेळ एका शेतकरी संघटनेतल्या कार्यकर्त्यावर काय येते?
फार मोठं राजकारण आहे ह्याच्या पाठीमाग, फार मोठं राजकारण आणि लय मोठी ह्याच्या पाठीमाग दडलेला आहे. ही जर माणूस वर आला तर आता मी एका एका कारखानदाराकडून 20-20 कोटी रुपये काढले आणि शेतकऱ्या खिशात घातले. ही उद्या जर जिल्हा परिषद सदस्य झाला तर आणखीन शेतकऱ्याच्या खिशामध्ये मी पैसे काढी टाकीन आणि कारखानदाराकडून आणखीन भांडून जादा देईन. म्हणून ही हितच थांबला पाहिजे, ही दाबला पाहिजे. ही कारखानदाराची कपटी भूमिका पाठीमाग आहे. ती वृत्ती आहे, ती वृत्ती खरं हाणून पाडायची आहे आणि ती जनता येणाऱ्या 7 तारखेला हाणून पाडणार आहे.
तर काय तुम्ही ह्या कुठल्या राजकीय पक्षाकडे, एखाद्या संघटनेकडे एबी फॉर्मची मागणी केली होती का? काय कशी
केली होती ना, एबी फॉर्मची मागणी केली होती.
कोणाकडे केली होती?
राजू शेट्टी साहेबांकडे केली होती, रविकांत तुपकरांकडे केली होती, पण त्या दोघांनी सुद्धा मला फॉर्म देऊ शकले नाहीत. म्हणजे त्यांनी फॉर्म काय दुधाच्या टँकरमध्ये शेट्टी साहेबांनी पाठवलं, पण ती माझ्या हातापर्यंत पोचूच देऊ दिलं नाही. ती तिथल्या तिथंच फॉर्म घेऊन त्यांनी गायब करून टाकलं की जेणेकरून मला मिळून.
कोणी गायब केली? कुठं यंत्रणा आडवी आली?
हीच आपल्या चळवळीतलीच घरबेदी, ह्यांनीच ही राडा केलाय.
म्हणजे जरा स्पष्ट सांगितलं तर क्लिअर होईल की हे वर्ण राजू शेट्टींनी एबी फॉर्म दिले असं म्हणताय, तुमच्यापर्यंत कसे पोहोचू शकले नाही?
हा, ती माझ्यापर्यंत पोचत असताना चळवळीतल्या काय पदाधिकाऱ्यांकडे ती फॉर्म दिले जातात आणि त्या पदाधिकाऱ्यांनी मला द्यायच्या ऐवजी त्यांनी गाडी डिकीत झाकून ठेवलं.
बर, असं का? कारण काय?
कारण समाधान फाटे पुढे चाललाय ना, कारखानदारा बाजूला येत नाही, कारखाना कुणाच्या आरी जात नाही, कारखानदाराच्या कुणाच्या दावणीला जात नाही. त्यानं भूमिका स्पष्ट केली, ही चालत नाही ना काही लोकांना.
आता तुमच्या चळवळीतलेच बरे तुमचे सहकारी जे आहेत ते कारखानदारांसोबत गेलेले आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं बघताय?
त्यांना चळवळ करायची नाही, त्यांना चळवळीविषयी प्रेम नाही, त्यांचं प्रेम ही सर्वसामान्यवर नाही, त्यांचं प्रेम त्यांच्या त्यांच्या प्रपंच मोठं करण्यावर प्रेम आहे. ही साऱ्या तालुक्याला माहिती आहे, ह्या गटाला माहिती आहे. ही काय मी नवीन सांगायची गरज नाही. मी माझ्या आयुष्यात काय मिळवलं असेल तर मी माझ्या आयुष्यात लोक मिळवली, गोरगरिबा जनतेला न्याय मिळवून दिला, डीपी असू द्या जळल्याला 2 दिवसात मी द्यायला लावला, अनेक कामं केली, उपोषण केली, पाणी आणलं, लाईटी ऐन दुष्काळात उन्हाळ्यात तोडल्या, ती जोडून द्यायला लावल्या, मोठं मोर्चे काढलं, उपोषण केली, ऊस दर मिळवून दिलं. 2017 सुद्धा मी बाजीराव हिरवी बसलो होतो.
बरोबर.
म्हणजे अनेक वेळा मी शेतकरी पदरात काय ना काय टाकले. तसंच त्यांनी सांगावं आम्ही कधी काय टाकले या. एकदा तर उपोषणाला कोण बसलंय सांगावं. मधल्या काळात माझं पद काढल्यानंतर जिल्हाध्यक्ष होतो मी, मी 2 वर्ष नाराज होऊन गप बसलो होतो. तालुक्यात एक टायर फुटलं नाही जिल्ह्यात, कुणी उपोषण केलं नाही, कुणी आंदोलन केलं नाही. त्याचं कारण काय आहे?
म्हणजे संचालक विठ्ठल मध्ये संचालक म्हणून घेतल्यानंतर तुमच्यातल्या काही नेत्यांना त्यांच्यामुळे ते दर मिळाला असं म्हणतात. आम्ही रस्त्यावरची लढाई न लढता आम्ही डायरेक्ट विठ्ठलच्या प्रशासनामध्ये जाऊन शेतकऱ्यांना दर दिला.
अहो मला सांगा, कारखान्यामध्ये जाऊन दर मिळत असतो काय? मग मग काल का मला उपोषण करायची वेळ आली? मग काल त्यांनी का दर जाहीर करू शकली नाहीत ती? अहो ती नुसती दिशाभूल आहे, लबाड आहे ती माणसं, ही नुसती लबाड्या करते ती. मग काल त्यांनी पाठीमागल्या वर्षी 3.5 देतो म्हणली, आणि मग आता रिवर्स कसा आणला आता विषयावर? आता काय साखर उतरली, इथेनॉल उतरलं, बघा लाईट तयार होणारी कोजनचं दर उतरलं, काय उतरलं? काय मळी राख काय उतरले? काहीच नाही, उलट मागले. मग रिवर्स कसा मारला? ही फक्त भुलभुलया करते ती. लोकांना सगळं माहिती, लोक बरोबर 7 तारखेला यांना इसका दाखवते सगळ्यांना.
आता साधारण 3 उमेदवार तुमच्या पुढे होते, प्रामुख्याने मुख्य लढत चौरंगी होईल असं वाटलं होतं, मात्र संग्राम गायकवाडांची भूमिका अजून अस्पष्ट आहे. आता 2 तुमच्या समोर उमेदवार आहेत, बलाढ्य आहेत. एका बाजूला समाधान काळेंच्या मिसेस आहेत मोनिका काळे आणि दुसऱ्या बाजूला आहेत संतोष बागलांच्या पत्नी आहेत मयुरी बागल. तर ह्यांचं तुम्हाला आव्हान कसं वाटतं? या दोन्ही उमेदवाराबद्दल तुमचं काय मत आहे?
ह्यांचं मला अजिबात आव्हानच वाटत नाही. का तर ह्यांनी लोकांसाठी काय केलं एवढं ह्यांनी सांगावा. ह्यांनी चंद्रभागा डेअरी इकली, ह्यांनी सीताराम इकला, ह्यांनी चंद्रभागा इकला. आता जिल्हा परिषद सदस्य होऊन काय जिल्हा परिषद इकायची आहे काय? तेवढंच राहिले आता. आ त्यांनी सगळ्या तालुक्याच्या चुलीत पाणी वाटायचं काम केले. त्यांना लोक स्वीकारणार आहे ती. म्हणजे इतके त्यांनी तालुक्यात सगळ्या सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळ करून टाकले. आणि राहिला दुसरा विषय, दुसरा उमेदवार ज्या बाजूने उभा आहे त्याचा मोरक्याच लबाड आहे. आणि त्या तर लोकांनी काय केलंय, 20-20 वर्ष संचालक पद भोगली ती, आणि येणारी पद तुमच्याकडेच. सगळं काय येऊ द्या, पाऊस तळ्यात पडू द्या, माळावर पडू द्या, नाहीतर कुठं चढावर पडू द्या, पाणी मात्र आपल्याच तळ्यात आलं पाहिजे. ही सगळ्या तालुक्याला माहित आहे. ही लोक एवढी दूधखोळी नाही ती, आता लोक बरोबर करते ती. या लोकांना माहिती आहे ही जनतेसाठी चाललंय का तुमचा प्रपंच मोठा करायसाठी चाललंय, माहिती आहे ती लोकांना. तुम्ही दिवसातला का पार्ट्या बदलताय, गळ्यात फांच्या राष्ट्रवादीचा टाकताय, फॉर्म भरताय आणि लगेच कंबळाचाच बी फॉर्म जोडताय. काय इडी आहे काय जनता? म्हणजे येड्यात काढा धंदा लावलाय तुम्ही.
असलं राजकारण चाललंय या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये. यांना कुठेतरी जनतेनं आता हिसका दाखवण्याची गरज आहे. त्याशिवाय ही ताळ्यावर येणार नाही गडी. संग्राम सारख्या राव माणसाचा बळी दिला. कसाब सुद्धा एखादं बोकाळ कोंबड कापताना नरड्यात पाणी ओतून मग नरड्यावर सुरी लावतो. ही आपल्या तालुक्यातली नेते मंडळी पाणी सुद्धा पाजत नाही, तो कापते ती सुरी लावून. आज त्या माणसानं तोंड, उद्या भविष्यातलं राजकारण संग्रामनं कसं करायचं? लोक कसा विश्वास ठेवणार? प्रत्येका दारात जाऊन ती बिचार मी उभा राहणार आहे म्हणून सांगितलं होतं. आज माघार घेतली, अनेक कोण काय बी वावड्या उठवते. आज त्याच्यावर किती मोठा अन्याय आहे. आयुष्यात त्यानं चळवळीत काम केले, त्याच्या उभ्या आयुष्यात एवढं आयुष्य लोकांसाठी घालवले, त्यानं इलेक्शनला उभं राहायच्या आधीच मुलकाचा खर्च केलाय आणि आज त्या माणसाला ऐन वेळेला थांबायची वेळ आली. ही बळी दिलाय त्याचा बळी या राज्यकर्त्यांनी फार मोठा अन्याय केलाय. कारण ही माणसं जन्म ह्या चळवळीतल्या माणसाला झाला नाही पाहिजे यांचं धोरण आहे. माझ्या सुद्धा अनेक प्रकारे दमदाट्या, मला फोनवर धमक्या, माझ्या अर्ज कसा काढत नाही बघूच, असं करीन तसं करीन, मला अनेक संकट ह्यांनी आणली की पैशाच्या लालची दाखवल्या. ही हरिश्चंद्र आहे ती, म्हणजे काय पण म्हणजे पैशा पुढं सगळं काय विकत मिळतं ह्यांना वाटतं या. पण खऱ्या अर्थानं मी यांच्या कुठल्याही धमकीला कधी भीक घातली नाही, मी यांच्या कुठल्या आमिषाला कधी भीक घातली नाही, म्हणून मी आज ठामपणे उभा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं मी उद्या जर जिल्हा परिषद सदस्य होणारच आहे, पण जी माझी बहीण सुनीता संग्राम गायकवाड खऱ्या अर्थानं जेवढी झटली तेवढी आबदली घरोघर आणि त्या माणसावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाचा बदला जर खऱ्या अर्थानं घ्यायचा असेल तर माझ्या आईला मालन शांतीनाथ फाटे यांना निवडून जर दिलं तर ह्या राज्यकर्त्यांची तोंड ही बघण्याजोगी तुम्हाला दिसतेली आणि हे पुण्या कुठल्या एक चळवळीच्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये.
आणि आता तुम्ही अनेक दिवसापासून काम करताय, संग्रामदादा अनेक दिवसापासून ह्या भागात काम करते, मात्र अभित पाटलांकडून जे उमेदवार दिलेले आहेत, संतोष बागलांच्या घरच्यांना उमेदवारी दिलेली आहे, मला वाटतं त्यांचं नाव चर्चेत हे काही महिना 2 महिन्यापासून आलेलं आहे. तुम्ही 17-18 वर्षापासून काम करताय, संग्राम 2 वर्षापासून काम करते, तर मग हे नेते मंडळी उमेदवार ठरवताना नक्की क्रायटेरिया काय लावते, काय वाटतं तुम्हाला?
ही नेते मंडळी उमेदवार ठरवताना क्रायटेरिया लावते ती पहिल्या क्रायटेरिया आहे की बस म्हणाल तिथं बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे. एक दुसरा क्रायटेरिया आहे तुमच्यापाशी किती कोटी आहेत, 3 कोटी आहेत का 4 कोटी, आधी माझ्यापाशी 2 कोटी आणून ठेवायचं आणि मग तुम्हाला उमेदवारी. ह्या क्रायटेरिया आहे. लोकांचे किती कामं करणार, तुम्हाला किती कळतंय, तुम्ही किती हुशार आहे, तुम्ही समाजासाठी काय केलंय आतापर्यंत, पुढे काय करणार आहे, अजिबात काय नाही. ही दोनच धंदा आहेत, बस म्हणलं की बस आणि किती कोटी आहेत.
ह्याच्यावर राजकारण जर चालत असेल, कुठं यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न की माझा सामान्य शेतकऱ्याचा पोरगा ही मिनी मंत्रालय आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, त्यामध्ये गेला पाहिजे. समाजकारण राजकारण त्याला कळलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा आणि देशाच्या राजकारणामध्ये तोच कार्यकर्ता पुढे गेला पाहिजे. यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं म्हणून पंचायत समिती जिल्हा परिषद काढली. तुम्ही त्या यशवंतराव चव्हाणाचं स्वप्न चुराडा केलाय, मग तुम्ही कॅटरिया वेगळाच लावलाय. भयानक चित्र आहे या जिल्ह्यातलं.
आता हे आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके हे विठ्ठल परिवारातलेच आहेत, मात्र विठ्ठल परिवार कोणाचा असा वाद ह्या दोघांमध्ये चालू होता. मात्र कालची जर आपण परिस्थिती बघितली तर दोघांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. तर तुम्ही कसं बघता ह्या चित्राकडे, या घटनेकडेच तुमचं कसं आकलन आहे?
पूर्ण देशाचं एकतर राजकारण नसलंय, जिल्ह्यात महाराष्ट्राचं नसलंय, जिल्ह्यात जरा जिल्ह्यात नसलं होतं, तालुक्यात बरं होतं, तालुक्यात स्वयं ह्यांनी नसवून टाकले. आज मला सांगा, गाव पातळीच्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्यासाठी एकमेकाचं वाईट राहिली ती, एकमेकाला ती बोलत नाही ती. ह्यांनी मात्र ह्यांना वाटेल तेव्हा मुख घ्यायचं एकामेकाला. आम्ही खाल्ल्याने बाकीच्यांनी काय करायचं? ही सामान्य कार्यकर्त्या पुढे प्रश्न आहे. वैतागलाय कार्यकर्ता. तुम्ही कवा बी काय बी करताय, बरं तुम्ही अर्ज काढायच्या आधी तर करायचं नाही सगळं. हा पाक उभा करताय, खर्च करायला लावताय, बॅनर छापलं, पैसा खर्च करायला लावला, सगळं केलं, पुण्या नाटकं कशासाठी करताय? बरं इथे बी तुमच्या सगळीकडे नाही, त्या एका गटात आहे, दुसऱ्या गटात नाही, तिसऱ्या गटात वेगळंच आहे. म्हणजे येड्यात काढायचा धंदा ह्यांनी लावलाय. सगळं मी मगा म्हणलं तसं कुठं बी पाऊस पडू द्या, चढाव पडू द्या, माळाव पडू द्या, पाणी यांच्या तळ्यात आलं पाहिजे. ही धोरण आहे यांचं, दुसरं काही नाही.
आता ह्याचा काय फरक पडला असं वाटतंय का, ही दोघे एकत्र आली ती?
काय सुद्धा फरक पडत. ही दोघं काय मतं हाणणार आहे ती, जनता मतं हाणणार आहे. आज संग्राम सारख्या कार्यकर्त्या अन्याय झालेल्या लोकांनी बघितलाय ना, ही आज त्याची अवस्था अशी आहे, माझ्यावर किती मोठे संकट, मला धमक्या, मला दमदाटी, म्हणजे तुम्ही काय चाललंय काय नेमकं? तुम्ही राज्य करताय कोणासाठी? स्वतःसाठी, स्वतः पोळ्या बाजायसाठी. तुम्हाला पैसा अडका, तुम्ही काय वर बीर जाताना नेणार आहे काय? संघ बिंग ब्रह्मदेवाला अर्ज बिर्ज केला का मला हे सगळं वर येऊ दे म्हणून? मग किती वाईट राव, किती अन्याय. हा मला सांगा, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता जिल्ह्याला 400 कोटी रुपये मिळवून देतो, या जिल्ह्यातनं एकच संघटनेचा माणूस उभा आहे, त्याच्या मागे राव एवढा अन्याय आणि एवढा त्रास, मी काय वाईट केले?
त्यामध्ये पुढनं अभिजित पाटलांनी दिली उमेदवार पण संघटनेचेच आहेत.
कसं असू शकते संघटनेची? घड्याळावर तुम्ही लढताय, संघटनेचा असूच शकत नाही. पहिल्यापासून तुम्ही कारखानदाराच्या बाजूला आहे, कारखानदारासोबतच आहे. आणि अलीकड चळवळीने एखादी भूमिका घेतली आहे की आयुष्यात मी भूमिका घेतली, मी मरेपर्यंत कारखानदाराबरोबर जाणार नाही. मग तुम्ही घ्या ना अशा भूमिका. मग तुम्ही ऍडजस्टमेंट कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी करता का?
मी कसा ठामपणे उभा आहे आज, ना पक्ष ना पार्टी ना गट ना तट, ही माझी जनता हीच सगळं आहे म्हणून उभा आहे. तसं राहावा ना. उद्या तुम्ही आज कारखानदाराबरोबर जाणार, उद्या उसाला दर कसा मागणार आहे? आज स्टेजवरनं म्हणणार ही चेअरमन लय चांगला आहे आणि उद्या म्हणणार का ही लय काटा हाणतोय. ही दुईटप्पी भूमिका जनतेला पसंत नाही. ही काय चाललंय लोकांना सगळं माहिती आहे. त्यामुळे लोक येणाऱ्या 7 तारखेला त्यांची जागा ह्यांना दाखवणार. ही पैशावरून कोटीची भाषा करते ती, त्यांचं कोट बी घेते ती, सगळंच करते ती. या आदल्या दिवशी लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. ती मी लोकांना आव्हानच केलंय, ही लक्ष्मी येणार आहे, ही माझ्यामुळे अनेक जादा मोठी लक्ष्मी येणार आहे. सगळं घ्या आणि झापडीच्या आत गेल्यावर शिटी कुठं आहे हुडका, आणि ती करणारच आहे ती, मला सांगितलंय सगळे.
आता तुम्ही फिरताय ह्या सगळ्या मतदारसंघात, वाखरी जिल्हा परिषद गटात, कसा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला?
अहो प्रतिसाद एक नंबर आहे. प्रत्येक माणूस म्हणतोय अध्यक्ष तुमच्यामुळे माझ्या घरात लाख आलं, 50 आलं, 20 आलं, 15 आलं, आणि आमच्या कष्टाचं तुम्ही मिळवून द्या. तुम्ही आमच्या जीवाला पांडुरंगच आहे. काय काय माणसं मी त्यांच्या पाया पडतोय तेच माझ्या पाया पडते ती, तुमच्यामुळे एवढा झालं म्हणून.
बरोबर,
म्हणजे एवढं लोक प्रेम करते ती, एवढं ही ही काय जीवनात लागतंय काय, म्हणजे एवढं प्रेम लोक करत असताना जर तुम्ही कारखानदाराच्या बाजूला जात असेल तरी शोकांतिक आहे ना.
काय साधारण आता मतदारांना काय आव्हान करणार तुम्ही?
मतदारांना मी एवढंच आव्हान करतोय, चळवळीतला माणूसच ही टिकू दी नाही. अक्षरशः चळवळ मोडून काढायचा ह्यांचा डाव आहे. मला माझ्यावर भयानक गंडांतर आणते ती. रोज माझ्या मागच्या कार्यकर्त्यांना धमक्या, रोज त्यांना आमिष, रोज आम्हाला धमक्या. कशासाठी? मतदारांना मी आव्हान करतोय की खऱ्या अर्थाने ह्या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला उद्याचा ऊस दर घ्यायचा असेल, उद्या जर ही चळवळ जिवंत ठेवायची असेल तर जिल्ह्यातनं आपला शेतकरी संघटनेचा माणूस या कारखानदाराच्या छताडावर नाचायसाठी येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही शिट्टी समोरचं बटन दाबलं पाहिजे आणि तुम्ही दाबचाल ही अपेक्षा व्यक्त करतो.
अध्यक्ष, खरं तर आता तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये या निवडणुकीत आहे, काय तुमचं विजन काय, तुम्ही काय करणार आहे मतदारसंघासाठी?
या मतदारसंघात आपल्या शेतकऱ्यांना लाईट लागती, त्या लाईटीचा ट्रान्सफॉर्मर जळल्यानंतर त्याला 8-8 दिवस दिला जात नाही, त्याचं पीक जळून जाते. ती ट्रान्सफॉर्मरची 20 तासा 36 तासाच्या आत बसला पाहिजे. या शेतकऱ्याचा प्रत्येक गावात काटा बसला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळेत सुशोभीकरण झालं पाहिजे. रस्त्याची दुरावस्था आहे, पोरांना शाळेला सुद्धा जाता येत नाही ग्रामीण भागातले रस्ते, एवढं भयानक अवस्था आहे, गुडघे इतके खड्डा आहे, ती रस्ते मला करायचे आहे. या भागाचा जी राहिलेला विकास आहे ती विकास मला करायचा आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळवून द्यायचा आहे. अगदी गोरगरिबाची अनेक काम आहेत, ही एकदा मोठं गडी निवडून गेलं की ती पुण्या गरीबाकडे बघत नाहीत. ती कामं वर्षानुवर्ष तशीच राहिली. ती कामं मला करायची. मी माझ्या आयुष्यात काय मिळवलं? मी माझ्या आयुष्यात लोकांना न्याय दिला, माणसं मिळवली. मी जीवाचा सुद्धा विचार केला नाही. माझा जीव सुद्धा मी पणाला लावला. माझं डोळ्यापुढं जनता ही हित डोळ्यासमोर ठेवलं. माझा प्रपंच म्हणजे ही सगळी लोक. आणि बाकीच्या उमेदवारांनी तसं नाही केलं. त्यांनी आपला आपला प्रपंच नेटका करायचा, पैसे मिळवायचं, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, हा कार्यक्रम त्यांनी राबवला. तसं मी केलेलं नाही आणि उद्या उरलेल्या आयुष्यात सुद्धा मी करणार नाही. काय मेल्यावर संघ घेऊन जायचं नाही. मरावे कीर्ती उरावे हा माझा एकच माझं ध्येय आहे. मेल्यानंतर सगळ्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे की माणूस चांगला होता, बस. दुसरं काहीच तुम्ही संघ नेऊ शकत.
संग्राम गायकवाड आता जे आहे तुमचे मित्रच आहेत, त्यांना काय आव्हान करणार?
संग्राम गायकवाडला मी आवाहन करतो, या संग्राम, तुझ्यावर इतका मोठा अन्याय झालाय, तुझी जी काय स्वप्न आहे ती, तुझं जे काय ध्येय आहे ती खऱ्या अर्थानं पूर्ण करायचं असेल तर खऱ्या अर्थानं ज्या माझ्या बहिणीवर अन्याय झालाय सुनीता संग्राम गायकवाड, तर त्यानं मला उघडपणे पाठिंबा दिला पाहिजे. मी जसं जिल्हा परिषद मध्ये जाणार आहे त्यावेळेला ती सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाचं असेल तर जनतेचं आणि संग्राम गायकवाडचं असेल. कारण दोघांची मतं जी आता इकडं तिकडं विभागणार होती ती मतं आता संग्रामनं माझ्या बाजूला आणून ज्यांनी संग्रामवर अन्याय केला, ज्यांनी त्याचा काटा काढला, त्याचा जर बदला घ्यायचा असेल तर शिट्टीला मतदान करण्यासाठी संग्रामनं माझ्या बरोबर आलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं चुकीच्या माणसांना जागच्या जागी आपण त्यांचं तोंड हाणू शकतोय आणि चांगल्या माणसाला न्याय मिळवून देऊ शकतो.
ठीक आहे. तर हे होते समाधान फाटे, जे वाखरी जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवार आहेत. त्यांचं विजन क्लिअर आहे आणि शेतकऱ्यांसाठी मी यापूर्वी रस्त्यावरची लढाई लढलोय, आता जिल्हा परिषदेमध्ये जाऊन मला शेतकऱ्यांची सेवा करायची आहे, ही भावना त्यांनी बोलून दाखवली. धन्यवाद.
नमस्कार.